घेता प्रसाद श्री विठ्ठलाचा असं म्हटलं की पाय आपोआप पंढरपुराकडे वळतात. डोक्यात जय जय रामकृष्ण हरीचा गुंज सुरू होतो आणि मन न कळत जातं चंद्रभागेच्या वळणावर. पण थांबा, आज आपण फक्त वारकऱ्यांसोबत जाणार नाही. आज आपण जाणार आहे इतिहासाच्या गाभाऱ्यात, पुराणांच्या कथांमध्ये, संतांच्या भावात आणि देवांच्या उत्पत्तीच्या रहस्यात. कारण प्रश्न आहे की विठोबा हे पंढरपुरात का आले? भगवान विष्णूंचा अवतार असतील तर तिरुपती बालाजी आणि पंढरपूरच्या विठोबा यात काय फरक आहे? पुराण याबाबत काय सांगतं? आणि सगळ्यात महत्त्वाचं, विठ्ठल पंढरपुरी येण्यामागची खरी गोष्ट नेमकं काय? तर मंडळी, सुरू करूयात एक अस्सल आणि अभ्यासपूर्ण शोधयात्रा, जिथं एकत्र येणार आहेत श्रीकृष्ण, मुचकुंद राजा, भक्त पुंडलिक, संतांची परंपरा, विठ्ठल मूर्तीचा आणि मंदिराचा संपूर्ण इतिहास, विजयनगरचा काळ, समाज सुधारणेचं आंदोलन आणि या सगळ्यांना जोडणारा विठोबा. नमस्कार, स्वागत आहे आपलं आपल्या या Rapchikkk व्हिडिओमध्ये. आता आपल्याला जावं लागते द्वापार युगात, जिथं देव आणि भक्त याच्यात एक अनोखं ऋणानुबंध सुरू झालं होतं. त्या काळात मुचुकुंद नावाचा एक अत्यंत पराक्रमी राजा होता. देव आणि दैत्यांमध्ये चाललेल्या भीषण युद्धात देवांना विजय मिळवून देण्यासाठी त्यांनी आपल्या प्रचंड शौर्याचा उपयोग केला. त्या विजयामुळे देव अत्यंत प्रसन्न झाले आणि त्याला वरदान मागितण्यास सांगितलं. मुचकुंद राजाने सांगितलं की मी फार थकलो आहे, मला गाढ झोप हवी आहे. जो कोणीही माझा निद्रा विघ्न करेल तो माझ्या दृष्टीने भस्म व्हावा. देवाने त्याला तथास्तु दिलं आणि तो एका अंधारागृहे झोपी गेला. हाच तो काळ जेव्हा श्रीकृष्ण पृथ्वीवर अवतरले होते. त्यावेळी कालयवन नावाचा एक बलाढ्य राक्षस श्रीकृष्णावर चाल करून आला. हा राक्षस कुठल्याही अस्त्राने मरणार नव्हता. श्रीकृष्णाने त्याला पराजित करण्यासाठी एक युक्ती केली. त्याला थेट मुचकुंद झोपलेला होता त्या गुहेत घेऊन गेले. गुहेत पोचल्यानंतर श्रीकृष्णाने आपल्या अंगावरील शेला राजाच्या अंगावर टाकला आणि स्वतः अंधारात जाऊन लपले. जेव्हा कालयवन श्रीकृष्णाचा पाठलाग करत आले तेव्हा त्याला समजलं की ह्या झोपलेले श्रीकृष्णच आहेच. त्याने त्यावर प्रहार केला आणि लगेच मुचकुंद जागा झाला आणि त्याने रागाने त्याच्या दिशेने पाहिलं. त्याच क्षणी कालयवन भस्म झाला. त्यानंतर श्रीकृष्णाने मुचकुंदांना सर्व हकीकत सांगितली आणि त्याचे कार्य किती महत्त्वपूर्ण आहे हे पटवून दिलं. या भेटीत मुचकुंदाने एक मागणी केली, देवा, माझा पुढचा जन्म असा व्हावा जिथे मी कोणत्याही संसारिक गोष्टीच्या मागे न लागता केवळ तुझी भक्ती करू शकेन. श्रीकृष्णाने वचन दिलं, तू पुढच्या जन्मात भक्त पुंडलिक म्हणून जन्म घेणार आहेस आणि मी स्वतः तुझ्या घरी दर्शनासाठी येईल. हे स्टेशन जे विठोबाच्या पंढरपुरात अवतरण्याच्या आधीचं बीज होतं. पुढे काही काळ लोटला आणि कलियुगात पुंडलिक या नामवंत भक्ताचा जन्म झाला. कोण म्हणतो काळ बदलला की श्रद्धा बदलते. पुंडलिकाने तर काळालाच आपल्या भक्तीच्या ओढीने झुकवलं. सुरुवातीला मात्र तो काहीसा उलटाच होता. आई वडिलांचा अनादर करणारा, पत्नीच्या प्रेमात गुंग. पण एके दिवशी पत्नीच्या हट्टासाठी तो काशी यात्रेला निघाला. वाटेत एका ऋषीमुनींच्या आश्रमात थांबला. ते ऋषीमुनी म्हणजे कुकुटमुनी. पुंडलिकाच्या जीवनात सर्वात मोठं वळण आलं ते या कुकुटमुनीच्या आश्रमात.
कुकुटमुनी हे एक महान तपस्वी होते. त्यांनी आयुष्यभर मातृपितृभक्ती, संयम आणि कर्मशील जीवन जगलं. विशेष म्हणजे त्यांनी त्यांच्या वृद्ध मातापित्यांचे निष्ठेने आणि निरंतर सेवा केली. त्यांच्या या सेवाभावामुळे ते इतके पुण्यवान झाले की देवाच्या पातळीवर त्यांना आध्यात्मिक दर्जा प्राप्त झाला. त्यांच्या पुण्यामुळे तीन पवित्र नद्या जसे की गंगा, यमुना, सरस्वती ह्या स्त्री रूपात रोज सकाळी आश्रमात येऊन त्यांची सेवा करत. त्या देवींनी पुंडलिकाला उपदेश केला. त्यांना सांगितलं की खरा धर्म, खरी तीर्थयात्रा ही मातापित्याची सेवा करण्यात आहे. आश्रमात आलेल्या या अनुभवानंतर पुंडलिकाला खरी तीर्थयात्रा म्हणजे काय हे उमगलं होतं. आधी आपल्या पत्नीच्या हट्टापोटी मातापित्यांना दुर्लक्षित करणारा पुंडलिक आता संपूर्णपणे त्यांच्या सेवा कार्यात रममाण झाला. त्याने काशीला जाण्याचा विचार सोडून दिला आणि चंद्रभागा नदीच्या तीरावर दिंडीरवन नावाच्या ठिकाणी स्थायिक झाला. हेच ते स्थान जे नंतर पंढरपूर म्हणून प्रसिद्ध झालं. इथेच पुंडलिकाने आपल्या मातापित्यांसाठी एक छोटंसं घर बांधलं आणि त्यांच्या सेवेचं व्रत अखंड चालू ठेवलं. पुंडलिकाचा हा नवा जीवनक्रम पाहून देवांनाही अचंबा वाटला. पुंडलिकाचे कर्म, भक्ती, त्यांचा परमार्थ यामुळे एक विलक्षण प्रसंग घडतो. तर दुसऱ्या बाजूला द्वारकेमध्ये रुक्मिणी आणि श्रीकृष्णांमध्ये एक लहानसं खटकलं होतं. रुक्मिणी देवी नाराज होऊन एकटीच दिंडीरवनात तपश्चर्येला आल्या होत्या. आपल्या पत्नीच्या शोधासाठी श्रीकृष्ण स्वतः पंढरपूरच्या दिशेने आले, पण फक्त रुक्मिणीला शोधण्यासाठी नव्हे तर एक वचन पूर्ण करण्यासाठी निघाले होते. मुचकुंदाला दिलेलं वचन, भक्त पुंडलिकाच्या घरी दर्शनासाठी येण्याचं. श्रीकृष्ण जेव्हा दिंडीरवनात पोहोचले तेव्हा पुंडलिक आपल्या वृद्ध मातापित्यांची सेवा करत होता. भगवंत घरात आले, पुंडलिकासमोर उभे राहिले. पण हे पाहून पुंडलिक गोंधळला नाही, अभिमानाने फुगला नाही. त्याने शांतपणे भक्तिभावाने देवाला क्षमा मागितली आणि त्यांना थांबण्याची विनंती केली. त्याने काय केलं, एक वीट घेतली आणि भगवंतासमोर ठेवली. माझं सेवा कार्य चालू आहे, कृपया तुम्ही विटेवर उभा राहा. आणि काय तो चमत्कारिक विश्वास होता. विठोबा विठेवर थांबले, कटीपर्यंत हात लावले, डोळ्यात करुणा आणि ओठावर स्मित. भक्तांच्या शब्दासाठी परमेश्वर उभा राहिला, याचंच नाव विठोबा. पंढरपुरात आजही विठोबा आहेत, कारण पुंडलिकाची सेवा अजूनही चालू आहे, ते म्हणजे भक्तांच्या स्वरूपात. ही मूर्ती केवळ काळ्या पाषाणात कोरलेली शिल्प नाही, ती भक्तांच्या मर्यादेचं साक्ष आहे. आणि म्हणूनच प्रत्येक वारीत विठोबाच्या दर्शनाआधी पुंडलिकाचं दर्शन घेण्याची परंपरा आहे. तर एका आख्यायिकेनुसार एकदा दिंडीवन नामक एक घनदाट अरण्यात दिंडीव नावाचा राक्षस उत्पात माजवत होता. या दैत्य केवळ मनुष्यच नव्हे तर देवतांनाही त्रास देऊ लागला. त्यानंतर भगवान विष्णूंनीच या राक्षसाचा वध करण्यासाठी मल्लिकार्जुन या शिवाच्या रूपात अवतार घेतला आणि दिंडीवचा संहार केला. या आख्यायिकेनुसार पंढरपूर येथील भीमतटीलगत दिंडीरवन नावाचं ठिकाण आहे. याचा संबंध या पुरातन घटनेशी जोडलेला मानला जातो. म्हणतात ना, प्रेमात रुसवे फुगवे हवेतच, पण देव आणि देवीच्या जीवनातही ते असतात. श्रीकृष्ण द्वारकेत आले होते, पण मनात अजूनही राधेचे स्थान दशरथ असं होतं. रुक्मिणीला ते सहन झाले नाही आणि मग काय, आपली नाराजी व्यक्त करत रुक्मिणी थेट दिंडीवनात येऊन राहिली. रुक्मिणीची समजूत काढायला श्रीकृष्ण निघाले. गोपवेश धारण करून गायी, गोप आणि गोपी यांच्यासह पंढरपूरच्या सीमेलगत गोपाळपूर नावाच्या भागात आपला संपूर्ण परिवार बसवला आणि स्वतः पुढे गेले रुक्मिणीला भेटायला.
म्हणून आजही गोपाळपूर हे पंढरपूरच्या वारीमधील एक अत्यंत पवित्र स्थान मानलं जातं. जिथे गोपाळकृष्ण मंदिर आहे तिथं दिंड्या थांबतात, भजन गातात, गोपाळकृष्णाचा काला दिला जातो. वारीची सांगता सुद्धा इथेच होते. हा रिवाज म्हणजे भक्तीची पूर्ती. पंढरपूरच्या प्राचीन मंदिराबाबत बोलायचं असल्यास सापडलेल्या ताम्रपटामध्ये पंढरपूर आणि त्यांच्या आसपासच्या गावाचा उल्लेख आढळतो. त्याचबरोबर देवळाचा लहान वाडू म्हणजेच मंदिराची पहिली रूपरेषा बाराव्या शतकात सापडलेल्या चौसष्टावा शिलालेख विशेष महत्त्वाचा मानला जातो. तो सध्याच्या काळात मंदिराच्या उत्तरेकडील भिंतीवर पाहायला मिळतो. सोळाव्या शतकात विजयनगर साम्राज्याचे पराक्रमी सम्राट श्री कृष्णदेवराय यांनी विठोबाच्या भक्तीसाठी पंढरपूर यात्रा केली. त्या काळी त्यांनी विठोबाची मूर्ती आपल्या राज्यात नेण्याचा प्रयत्न केला होता, पण ती मूर्ती परत पंढरपुरात आणण्यात आली अशी आख्यायिका आहे. ही मूर्ती परत आणणारे संत एकनाथ महाराजांचे आजोबा भानुदास हे होते असं संत साहित्यात सांगतं. आता बघू विठोबा आणि तिरुपती बालाजी यांच्यात काय साम्य आहे. विठोबा आणि तिरुपती बालाजी या दोन्ही मूर्त्या उभ्या पद्धतीने आखण्यात आल्या आहे. हात कटिबद्ध ठेवलेला, चेहऱ्यावर श्रीवत्स चिन्ह आणि कौस्तुभमणी हे विष्णूचं लक्षण स्पष्ट दर्शवते. विठोबाची मूर्ती स्वयंभू तर तिरुपती बालाजीची विशिष्ट शिल्पशैलीने अत्यंत संघटित आणि राजकीय प्रतिष्ठित डिझाईन केलेली मूर्ती आहे. पंढरपूरची मूर्ती ही भक्तांची घरगुती माणुसकीच्या अंतरंगातून उगवलेली आणि एकात्मता दाखवणारी भावना, आपला देव आपल्यामुळे उभा आहे हे दर्शवते. तर तिरुपती बालाजीची मूर्ती हा राज दरबारातील ठाम राज पद्धतीमध्ये भक्तांना संतुष्ट करणारा राजाधिराज अनुभव देणारा आहे. स्वातंत्र्यपूर्वी काळात पंढरपूर मंदिर हरिजनांसाठी बंद होतं. याविरुद्ध साने गुरुजी यांनी एकोणीसशे सेहेचाळीस मध्ये उपोषण केलं. त्यांच्या या उपोषणामुळे समाजात जागृती झाली. विठोबांचं मंदिर सर्व समाजासाठी खुलं झालं. त्यामुळे पंढरपूर हे मंदिर केवळ भक्तीचं नव्हे तर सामाजिक समतेचं प्रतीक ठरलं. पंढरपूरच्या विठोबाची मूर्ती ही वालुकामय शैलीतून साकारलेली. ती मूर्ती कुणीही घडवली नाही, ती स्वयंभू मानली जाते. त्यांच्या डोक्यावर उंच मुकुट, गळ्यात कौस्तुभ, कानी मरकुंडले, डाव्या हातात शंख, उजव्या हातात कमळाचं देठ हे सारं विष्णूंचं लक्षण. पायाखाली असलेली वीट म्हणजे भक्त पुंडलिकाचं प्रतीक आणि त्या विठेवर उभा असलेला विठोबा, भक्तांसाठी थांबणारा परमेश्वर. ही संपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Rapchikkला सबस्क्राईब आणि इंस्टाग्रामवर फॉलो करायला विसरू नका.